तर नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिळाच्या पोळ्या. मग मी त्याच्यासाठी तीळ घेतलेले आहेत. स्वच्छ आता व्यवस्थित असं ह्याला स्वच्छ करून आपल्याला ह्याच्या म्हणजे मंद आचेवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. कढई आधीच गरम करायचे केले होते. अशा प्रकारे मी सर्व तीळ भाजून घेतले आहेत. आणि आता आपल्याला बघा ह्या 6 वाट्या मी तीळ घेतले आहेत आणि 3 वाट्या आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मग आता बघा, ज्याला अंदाज कळत नाही त्याच्यासाठी मी वाट्याने मोजून टाकला आहे. आता मी अंदाजे फोडते आणि हा अंदाज बरोबरच ठरणार, कारण भरपूर वेळा मी अंदाजेच टाकलं होतं. पण ज्यांना अंदाज कळत नाही त्यांच्यासाठी हे होतं. 3 वाट्या तीळ सॉरी 6 वाट्या तीळ घेतले तर 3 वाट्या आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि मी सगळा गूळ बारीक केला इथे आणि हा थोडा थोडा करून सगळा गूळ आपल्याला तिळामध्ये ॲड करायचा आहे. तर बघा ह्या वाट्यानी आपल्याला मोजून घ्यायचा आहे गूळ. तर मी नाही घेतला कारण मला माहिती आहे एवढाच गूळ लागणार होता ह्याला. मग थोडे थोडे तीळ करून घेतले मी. आणि आधी तीळ बारीक करायचे. तीळ का बारीक करायचे, कारण आपण दोन्ही सोबतच टाकलं तर ते काय होतं, असं लाडू बांधल्यासारखं होतं. पोळीला तसं नाही चालत, आपल्या पोळीला सुटसुटीतच लागतं सारण ह्याचं. म्हणून आधी तीळ बारीक करून घेतले, नंतर अजून एकदा तीळ टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडा थोडा करून गूळ ॲड करायचा आणि व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. बघा गूळ ॲड केल्यानंतर बारीक केलं मी तर असं हे सुटसुटीत झालं आहे. जर चिकट जर झालं आपलं सारण तर मग ते पोळीला आहे असं चिटकून बसतं, सगळ्या ह्याच्यातून फिरत नाही. कणिक मी आधीच मळून घेतली होती. आता आमच्या आत्याबाई पोळी लाटत होत्या, त्यांनी असं गोल उंडा करून घेतला आणि व्यवस्थित असं त्यामध्ये भरून घ्यायचं. आणि बघा आता पीठ पण लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असं गोलाकार आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप सोपी, एकदम लुसलुशीत मऊ अशी पोळी होते ह्याची. पण खरं सांगू का, ह्याची पोळी कडकच छान लागते खायला. तर बघा अशा पद्धतीने पोळी आपली भाजून घ्यायची आहे आणि मस्त तुपाची धार वरून सोडून द्यायची ह्याच्यावरती. आम्ही तर दररोज तुपाची यूज करतो, आता तेल लावलं तरी चालतंय. तर बघा अशा प्रकारे आपली पोळी भाजली आहे. दुसरी पण पोळी आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायची, सगळ्या पोळ्या अशाच पद्धतीने करून घ्यायचा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबही करा. तर बघा अशा पद्धतीने मी दुसरी पण पोळी तुम्हाला करून दाखवली आहे. बघा किती टम्म फुगत आहे पोळी ही.
खरंच खूप छान लागते पोळी. आता आम्ही शेगडीवर बनवतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.